Bhoomiputra News, वास्तव बातमी.
अकलूज येथील अजित माणिकलाल गांधी, वयवर्ष 67, व्यवसाय व्यापार, यांनी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या मालकीची अकलूज येथील 36 गुंठे जमीन बेकायदेशीररित्या कब्जा घालून ताब्यात घेतल्याची तक्रार अकलूज पोलीस स्टेशन इथं गुरुवार दिनांक 13/11/2025 रोजी अर्जाद्वारे केली आहे. याचबरोबर हीच तक्रार राज्याचे ग्रामविकास, पंचायत राज व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना देखील 9/11/2025 रोजी अर्जाद्वारे दिलेली आहे. व्यापारी अजित माणिकलाल गांधी यांनी जयसिंह मोहिते पाटील व मोहिते पाटील परिवारानं गेल्या 27 वर्षापासून माझा आर्थिक व मानसिक छळ केला असल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर या प्रकरणात माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचंही नाव आल्यानं सर्वांनी भुवया उंचावल्यात. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे कार्यालय देखील याच बेकायदेशीररित्या कब्जा केलेल्या जमिनीत असल्याचं तक्रारीत सांगितलंय. जयसिंह मोहिते पाटील व मोहिते पाटील कुटुंबियांनी माझ्यावर केलेला अन्याय दूर करावा, नाही तर मी लोकशाही मार्गाने आंदोलन, उपोषण, जर न्याय न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा इशाराही व्यापारी अजित माणिकलाल गांधी यांनी आपल्या तक्रारीत दिला आहे. त्यांनी आपली तक्रार राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज यांनाही दिली आहे. तक्रारदार अजित माणिकलाल गांधी काय म्हणाले ते पाहूयात.
मी अजित माणिकलाल गांधी, राहणार अकलूज निवासी, जैन समाजाचा असून माझी जमीन अकलूजमध्ये शिक्षण प्रसारक मंडळालगत व शिवरत्न मोटारच्या समोर सांगोला रोड लगत असून एकूण 36 आर खरेदी मालकीचे आहे. श्री जयसिंह मोहिते पाटील व मोहिते परिवार यांनी जोरजबरदस्तीने माझ्या जमिनीवर बेकायदेशीर कब्जा ताबा केला असून मला ती परत मिळावी, कब्जा हटवून मला ताब्यात मिळावी म्हणून मी आज पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्याप्रमाणे रितसर मी अर्ज तिथं दिला पोलीस स्टेशनला आणि ह्याच्यामध्ये अनधिकृत प्रमाणे शिक्षण प्रसारण मंडळाने गाळे, धैर्यशील मोहिते पाटील यांचं खासदारकीचं ऑफिस वगैरे असं बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. त्याची पण शासनाकडे चौकशी व्हावी आणि माझी जमीन मला ताब्यात मिळावी. जर न मिळाल्यास मी लोकशाही पद्धतीने आमरण उपोषण, आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे. आणि याच्यामध्ये जयसिंह मोहिते पाटील किंवा मोहिते परिवाराकडून माझ्यावर खूप अन्याय झाला आहे. गेले 27 वर्ष त्यांनी माझ्यावर आर्थिक आणि मानसिकही त्रास दिलेला आहे. तर याची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. तसेच मी हा अर्ज पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांना पण दिलेला आहे आणि आज पोलीस स्टेशनला पण हा अर्ज दिलेला आहे. मी या संबंधात याची जी तक्रार आहे ती कलेक्टर साहेबांना दिनांक 19/6/25 रोजी दिलेली आहे. त्यानंतर या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच पोलीस महानिरीक्षण कोल्हापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर आणि आज दिनांक 13/11/25 रोजी अकलूज पोलीस स्टेशनला पण याच्याबद्दल तक्रार दिलेली आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.